आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मांडवेकडून साकूर चौफुलीकडे जाणाऱ्या रोडलगत असलेल्या पेंडभाजे वस्तीजवळ रस्त्याच्या कडेला वॅगनर गाडीमध्ये एका बत्तीस वर्षीय तरुण बेशुद्ध अवस्थेमध्ये आढळून आलाय. त्यानंतर त्याचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना मंगळवारी रात्री उघडकीस आली आहे. मनोज गोविंद वाळुंज, वय वर्ष बत्तीस, राहणार पळशी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर असं मयत तरुणाचं नाव आहे. मात्र या घटनेमुळे पठार भागामध्ये एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान मनोज वाळुंज हा पारनेर तालुक्यातील पळशी येथील असून तो काही कामानिमित्त साकूरमध्ये आला होता. तसेच तो आयुर्वेदिक औषधांचं मार्केटिंग करत असल्याची माहिती समोर आली आहे. परंतु मंगळवारी साकूरमधील पेंडभाजे वस्तीजवळ रोडच्या कडेला वॅगनर गाडीमध्ये तो बेशुद्ध अवस्थेत आढळून आलाय. त्यानंतर त्याला तातडीने रुग्णालयामध्ये दाखल केले असता उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकारी यांनी घोषित केलंय. दरम्यान याबाबत घारगाव पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.